दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ तर नाही ना होणार? युती आणि आघाडीच्या मतविभागणीचा फायदा युती बंडखोर भोईरांना. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. उद्योगनगरीतील तीन मधील चिंचवड या सर्वात मोठ्या मतदारसंघात सर्वाधिक म्हणजे एकवीस उमेदवार रिंगणात आहेत. पण तेथे खरी लढत ही युती आघाडी आणि युतीचे बंडखोर अशा तिघांतच आहे. युती व आघाडी या दोघांच्या भांडणात तेथे युतीचे बंडखोर आणि सुसंस्कृत, सभ्य, सरळ, प्रामाणिक राजकारणी भाऊसाहेब भोईर या तिसऱ्याचाच लाभ तर होणार नाही ना, अशी चर्चा आहे. हे तिन्ही उमेदवार मातब्बर असल्याने या बिग फाईटकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. चिंचवडच नाही तर संपूर्ण शहरावर पकड असलेल्या जगताप कुटुंबातील शंकर जगताप हे युतीतील भाजपचे, तर तेथून तीनदा लढलेले वाकडचं बंड असलेलं प्रस्थ राहुल कलाटे आघाडीतील राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत. या दोघांतच ही थेट लढत होणार होती. पण आतापर्यंत आमदारकीसाठी अनेकदा डावलल्या गेलेल्या ज्येष्ठ नेते भोईरांनी अभी नहीं तो कभी नहीं असा पवित्रा यावेळी घेत बंडाचे निशाण फडकावले. अपक्ष म्हणून रिंगणात उडी घेतली. त्यातून ही लढत तिरंगी झाली. जगताप व कलाटे हे शहराच्या मध्यभागातून वाहणाऱ्या पवना नदीच्या पलीकडेचे तर भोईर अलीकडचे उमेदवार आहेत. आतापर्यंतचे चिंचवडचे सर्व चारही आमदार नदी पलीकडील पिंपळे गुरव येथील एकाच कुटुंबातील लक्ष्मण जगताप आणि त्यांच्या पत्नी अश्विनी हेच झालेत. त्यामुळे दोन हजार चोवीसला नदीच्या अलीकडील आमदार होईल अशी तेथील चिंचवड गाव व परिसरातील रहिवाशांची भावना आहे. ती त्यांचे एक गट्टा मतदान भोईरांना झाले आणि भोईरांचे ज्येष्ठत्व पण वादातीत चेहरा या जोडीने युती आघाडीतील मतविभागणीचा त्यांना फायदा मिळाला तर खरीही होऊ शकते. मात्र तेवीस तारखेलाच कळणार आहे. चित्रपट कलावंत निर्माते असलेल्या भोईरांचा उद्योगनगरीला सांस्कृतिक चेहरा देण्यात मोठा हातभार आहे. त्यांनी प्रथम एकोणीसशे नव्याण्णवला शहरात एकोणऐंशीवे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन भरवले, तर यावर्षी ते शंभरावे भरवण्याचा मानही त्यांनी शहरालाच मिळवून दिला. आपल्या वाढदिवसानिमित्ताने आठवडाभर सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करतात. दिवाळी पहाटसह असे साहित्य व कलाक्षेत्राशी निगडीत उपक्रम ते वर्षभर घेत असतात. एकूणच सभ्य, सुसंस्कृत, प्रामाणिक, साहित्यिक, राजकारणी अशी त्यांची ओळख असून ती त्यांना यावेळी हात देण्याची शक्यता आहे. दुसरीकडे युतीतील राष्ट्रवादीचे दुसरे बंडखोर नाना काठे यांचे बंड शमले असले तरी ते पूर्ण थंड झाले आहे की नाही हे तेवीसच्या निकालातून स्पष्ट होणार आहे. तसेच युतीतील भाजप, राष्ट्रवादीत असलेले नाराज माजी नगरसेवकांचे दोन मोठे गट ही बाब भोईरांच्या पथ्यावर पडेल असे दिसते. दुसरीकडे आघाडीचा उमेदवार हा आयात असून त्याचा प्रवेश न होताही त्याला राष्ट्रवादीचे तिकीट दिल्याने त्या पक्षातही मोठी नाराजी आहे. अशी दुहेरी नाराजी भोईरांना फायदेशीर ठरू शकते. ती खरंच ठरते का हे निकालच सांगणार आहे. चिंचवडला वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार नाही. त्यांची हजारो दलित मुस्लिम मते ही युती तथा भाजपचे उमेदवार जगताप यांना मिळणार नाहीत. तशीच ती आघाडीचे कलाटे यांच्याकडेही जाणार नाहीत, कारण त्यांची पार्श्वभूमी ही कट्टर शिवसैनिक अशी आहे.
ती न सोडता तसेच प्रवेश न करताही राष्ट्रवादीने त्यांना लगेच उमेदवारी दिली, हे हा वंचितचा मतदार विसरणार नाही. त्यामुळे ही मते अपक्ष भोईरांच्याच पारड्यात पडण्याची शक्यता आहे. एकूणच या लढतीविषयी आपल्याला काय वाटते? खरंच दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होईल का? आयात उमेदवारीचा कलाटेंना तर भाजपमधील नाराजीचा फटका जगतापांना बसेल का? याविषयी प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.